बारामती लोकसभा मतदारसंघ कोण जिंकणार, sharad pawar की ajit pawar? संपूर्ण देशाचं लक्ष बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लागले आणि असं असतानाच याच मैदानात vijay shivtare यांची एंट्री झाली. 2019च्या पराभवाचे उट्टे काढण्याचा विडा Vijay Shivtareंनी उचललाय. आतापर्यंत अजित पवारांनी किती आणि कसा त्रास दिलाय हे Vijay Shivtareंनी अनेकदा सांगितलं. त्याचा बदला घेण्याची वेळ आता आलीय हे देखील त्यांनी अनेकदा बोलून दाखवलं. त्यामुळे काहीही झालं तरी यंदा माघार नाहीच असा पवित्रा Shivtareंनी घेतलाय. वेळप्रसंगी पक्षातून बाहेर पडेल आणि अपक्ष निवडणूक लढवेल, मात्र पवारांना धडा शिकवीनच असा संकल्पही त्यांनी केलाय. आणि हा संकल्प पूर्ण करण्यासाठी shivtare सध्या बारामती लोकसभा मतदारसंघाचा दौरा करताना दिसताय. अशाच एका दौऱ्यात बोलत असताना त्यांनी ajit pawar आणि sharad पवारांचा राक्षस आणि ब्रह्मराक्षस असा उल्लेख केलाय आणि या दोघांचाही आता खात्मा करायचा आहे असंही त्यांनी सांगितलं. इतकंच नाही तर या पवारांनी ग्रामीण दहशतवाद पसरवलाय असा गंभीर आरोपही त्यांनी केलाय. ईस्ट इंडिया कंपनी भारतातून गेली आणि पवार कंपनी भारतात घुसली, आता मात्र त्यांच्या पापाचा घडा भरलाय, धडा शिकवण्याची वेळ आलीय असं म्हणत Shivtareंनी पुन्हा एकदा पवार कुटुंबियांवर निशाणा साधलाय. shivtare नेमकं काय म्हणाले पहा.
हेलिकॉप्टर जाऊ दे. त्याला मी सांगितलं, अरे बापू, त्या अजित पवारने गोळीबार केला, शेतकऱ्यांना गोळ्या घातल्या, थंड रक्ताचे तुम्ही गप्प राहिला. हा पुरंदर आहे. मान कापल्यानंतर सुद्धा 500 वन कापलेला हा पुरंदर आहे. मान कापल्यानंतर सुद्धा कुणाशी बोलतोयस, नादी लागायचं. आणि ते sharad पवारांनाही माहिती आहे vijay shivtare काय आहे, अजित पवारांनाही माहिती आहे, तुम्हाला तेवढी जास्त कल्पना नाही. कधी कधी हवा करतात, अरे बापूंची तब्येत ठीक आहे, ठीक नाहीये. अरे बापूंची तब्येत ओपन हार्ट सर्जरी होऊन 3 वेळा महिन्या आठवड्यातून डायलिसिस करत बापू एवढा ठणठणीत आहे ना. या रावणाचा वध करण्यासाठी बापू दहशतवाद. मी आज टीव्हीला सुद्धा बातमी दिलं, ग्रामीण टेररिझम, रुरल टेररिझम, ग्रामीण भागातला दहशतवाद या पवारांनी केलेला संपूर्ण महाराष्ट्रात आणि इथे देखील. काय रे, विजय बापूचा कार्यकर्ता आहे, त्याचा ऊसच तोडायचा नाही. विकास सोसायटीत कोणतरी उलट उलट्या विचाराचा आपल्या असं करतो काय ग्रामपंचायतला, त्याला कर्जच द्यायचं नाही.
रिझन ना दहशतवाद, ग्रामीण दहशतवाद मध्ये येते.
त्याला पाणी द्यायचं नाही. त्याचा एखादा थकला, हप्ता बिप्ता थकला की त्याचा ट्रॅक्टर लगेच ओढून आणायचा. त्याची कोणाची चांगल्या माणसाची पतपिढी असेल तर तिथे डीडीआर ला सांगून इन्क्वायरी लावायची, त्यांना जाम करून टाकायचं. अजितदादांनी केलेला पाप जर तेवढा vijay shivtare स्ट्रॉंग नसता तर श्रीनाथ पतसंस्था 45 वर्षांचा आबाची मेहनत शेवटच्या क्षणाला ही पतपिढी काढली होती. ऑर्डर झाली, प्रशासक नेमा, 6 वर्ष आबा आता निवडणूक लढू शकत नाही. तिसऱ्या दिवशी फॉर्म भरायचे होते. याच उद्धव साहेबांना असं ठणकावलं, आबा होते गाडीत, पळत OSD वगैरे रस्त्यात येऊन भेटले. कोणी केलं होतं? अजित पवारांनी केलं होतं बाळासाहेब पाटलांना सांगून. ही ग्रामीण दहशतवाद, हा रुरल टेररिझम, अख्ख्या महाराष्ट्राला आता हा शब्द माहीत पडेल जो राष्ट्रवादीने केलेला आहे, सर्व ठिकाणी केलेला. मी नेहमी सांगतो, सकाळी शेतकरी उठला, गायची धार काढायला गेला तर गायचं धार, गाय आहे तरी कुठून कुठून या संस्थांमधून, या संस्थांवर बोकड बनून बसलेले.
कॅमेरा लावू आपण.
दूध द्यायला गेलं की डेअरी यांची, शाळेत पोराला घेऊन चालला की फटफटी आहे, ती फटफटी यांच्यामधून घेतली, शाळा यांचीच, बँका यांच्याच. 70 वर्षात स्वतः काय केलं नाही, परंतु एक घुसले. सोमेश्वर अर्थात कुणी बनवला? पोपटराव काकडेंनी बनवलं, घुसले. सगळ्या ठिकाणी काही केलं नाही, घुसले. आणि म्हणून ही घुसखोरी मी सांगतोय, ईस्ट इंडिया कंपनी परत गेली लंडनला आणि महाराष्ट्रात ही पवार कंपनी घुसली, डिवाइड अँड रूल करत घरं फोडली. आणि म्हणून आता त्यांचा पापाचा घडा भरलाय.
ईस्ट इंडिया कंपनी.
कुणीही सांगत असेल की मी शरद पवारांची मदत किंवा मग दोघेही तेवढेच, एक राक्षस एक ब्रह्म राक्षस,
हे लक्षात.
दोघांचा खतमा करायचा आपल्याला, काय व्हायचं ते होऊ दे. मला लोक म्हणतायत, सगळे नेते मोठे नाव घेतले, मोठे मोठे नेते, अरे बाबा तुमची विधानसभा सेव्ह करून घ्या, तुम्ही आणखी काय करायचं करा, अजित पवारांचा शब्द घ्या, अजित पवार तुमच्यासाठी निवडून आणण्यासाठी शब्द तुमच्यासाठी, हे माझ्या डोळ्यात.